अरे कमल्या, माईक वगैरे.
हॅलो. हां, तर सगळ्यांना मनापासून मानाचा जय महाराष्ट्र. आता इथे उपस्थित सगळ्यांचाच दिवसभराचा दिनक्रम बघितल्यानंतर मला माहिती आहे की खूप जास्त एनर्जी आणि खूप जास्त दगदग आपली झाली आहे, पण आपण ही सगळी मेहनत ज्यासाठी करताय ती मेहनत फळाला येईल ही मी प्रार्थना करतो भैरीचरणी. आणि आता इतक्या सगळ्या मान्यवरांनी, इतक्या सगळ्या अभ्यासू व्यक्तींनी एकूणच आपल्या राजकारणाचा आढावा घेतल्यानंतर मी काहीतरी येऊन वेगळं बोलेन असा माझा इतका अभ्यास नाही. मी फक्त आणि फक्त सरांचा विद्यार्थी म्हणून आज सरांवरती जर कुठले प्रश्न उभे राहत आहेत तर ते खोडण्यासाठी विद्यार्थी म्हणून माझं कर्तव्य म्हणून मी इथे आलो. त्यामुळे मी काय माझं काय फार कुठला वेळ आणि काय देतोय असा मुद्दा नाही, कारण काल सरांनी आमच्यासारख्या कितीतरी विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करून ठेवलं आहे. मग त्यासाठी कला हे क्षेत्र मर्यादित नाही, कला क्रीडा कुठेही म्हणजे कुठल्याही क्षेत्रात आज सरांचं नाव घेतल्यानंतर सरांचं एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून त्यांची एक छबी उभी राहते. तर मतदार म्हणून या सगळ्या दृष्टीने या सगळ्या गोष्टीकडे एक मतदार म्हणून बघताना मला एक दोन तीन मुद्दे महत्त्वाचे वाटतात. ते म्हणजे पहिला मुद्दा, प्रश्न आता हे जे निवडणूक आहे, हे जे इलेक्शन आहे, तो प्रश्न फक्त आपल्या तालुक्यातल्या शहरांचा आणि गावाचा नसून तो आपल्या तालुक्यातल्या निसर्गाचा, पर्यटनाचा सुद्धा आहे. हा विचार मला शेखर सरांकडे दिसतो. हा विचार मला अन्य कुठे नाही, फक्त शेखर सरांकडे दिसतो. मी बोलतोय जे ते फक्त आणि फक्त टाळ्या मिळवण्यासाठी नाही, तर आपली सहमती सुद्धा हवी. कारण आपण उद्या इलेक्शनसारखा आपला एक अधिकार जर बजावणार आहोत तर आपण इलेक्शन का करतोय, म्हणजे कोणाला करतोय आपण ठरलंय, पण का करतोय हेही आपल्याला सांगायचं आहे. आपण निवडलेला उमेदवार या आतषबाजीचं कारण आपल्याला फक्त समोर ठेवायचं आहे. म्हणजे हा जो प्रश्न आहे तो फक्त आणि फक्त आपल्या इतक्या चांगल्या नेत्याच्या राजकीय कारकिर्दीचा नसून, फक्त राजकीय कारकिर्दीचा नसून तो आपल्या भविष्याचा आहे. म्हणजे आज सगळ्या स्तरांवरचे इथले सगळे मेंबर बघताना म्हणजे युवक आहेत, युवक युवती आहेत, म्हणजे लहान आहेत, मोठे आहेत, सगळे सगळ्या वयाचे, सगळ्या जाती धर्माचे लोक ज्यावेळेला एकत्र येतात तर मला असं वाटतं याच्यापेक्षा वेगळी आणि कुठली पुरवणी देण्याची आवश्यकता नाही. या सगळ्याचं एकच म्हणजे या सगळ्याला जर प्रातिनिधिक स्वरूपात कुठलं नाव द्यायचं असेल तर ते आहे फक्त आणि फक्त सर शेखर गोविंदराव निकम सर. त्यामुळे मी त्यांचा विद्यार्थी म्हणून आपल्याला आवाहन करतो आणि अर्थात आपल्या सगळ्यांच्या या मेहनतीचं अभिनंदन करतो, आभार मानतो एक विद्यार्थी म्हणून. आणि मी तेच आता इथे उपस्थित सगळ्या युवतींना किंवा युवकांना सांगेन की आपल्या भविष्याचा प्रश्न आहे. म्हणजे सरांकडे आज कृषीपूरक लघु उद्योग या अशा संकल्पनेला सुद्धा विचार करताना सर दिसतात. इथे दुसरीकडे कुठे तो विचार दिसत सुद्धा नाही, किमान विचार पण दिसत नाही. मला असं म्हणायचं की लघु उद्योग असतील, कृषीपूरक लघु उद्योग किंवा पाझर तळे किंवा आणखी बरेच, म्हणजे त्यांना पुढच्या टर्ममध्ये त्यांना ती संधी का हवी आहे तर पुढच्या टर्ममध्ये त्यांना पर्यटनाविषयी काही गोष्टी करायच्या. म्हणजेच आज तुम्ही आम्ही मोठ्या शहरांमध्ये जाऊन सगळेच नोकऱ्या रोजगार मिळवू शकतोच. अर्थात ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार क्षमतेनुसार जगाच्या पाठीवर कुठेही काम करता येईल, पण गावंसुद्धा कोणीतरी सांभाळणार आहे, तर त्या गावं सांभाळणाऱ्या लोकांकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, कारण आपलं गाव आहे. आणि म्हणून शेखर निकम सरांव्यतिरिक्त मला दुसरा कुठलाही पर्याय दिसत नाही.
म्हणून आपल्या सर्वांचे मनापासून आभार की आपण सगळेजण शेखर सरांच्या मागे, शेखर सरांच्या सोबत आहात आणि दिवस रात्र मेहनत करत आहात. आपल्याकडे म्हणजे सरांविषयी सांगायचं तर कुठलंही एक क्षेत्र मर्यादित नाही दादा, की म्हणजे आपण कला, क्रीडा, कुठल्याही ॲग्रिकल्चर, आज तुम्ही आम्ही आपण वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये म्हणजे आपण काम करतोय, पण त्या सगळ्याची मला वाटतं घडी इथेच रुजणार आहे. तर त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आता फक्त मी अगदी शेवटचं बोलतो की मला जेवढं माहिती आहे, मला माझा फार अनुभव नाही, पण आमदारांना सर म्हणण्याची परंपरा ही शेखर निकम सरांची आहे, असं मला वाटतं. त्यामुळे आता सरांचं काम त्यांनी केलं आहे, ते करणार पण आहेत, पण आत्ता सरांचे विद्यार्थी म्हणून आमची परीक्षा आहे आणि मला विश्वास आहे, खात्री आहे, आपल्या सगळ्यांच्या साथीनं मी हा विश्वास व्यक्त करतो की येणाऱ्या परीक्षेत सरांचे सगळे विद्यार्थी बोर्ड फाडून आपला रिझल्ट डिक्लेअर करतील. त्याच्यापेक्षा वेगळं बाकी आता आपण आणखी जे वाढीव आहे ते आपण आपल्या जल्लोषाच्या कार्यक्रमात बोलू. चलो, एवढं बोलून माझ्या मनापासून माझे मनोगत थांबवतो आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन काळजी घ्या, धमाल करा आणि आपले सगळे जे पोलीस बांधव आहेत इथे आपल्या रॅली संपन्न होण्यासाठी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे सुद्धा मनापासून आभार. सर, आपण सुद्धा खूप मनापासून आम्हाला सहयोग सहकार्य करताय, आपले मनापासून आभार, कारण आपण आपलेच आपले तितकेच महत्त्वाचे मेंबर आहात आणि आम्हाला त्याची पूर्ण जाणीव आहे, कारण तेच आमच्या सरांचे संस्कार आहेत. तर आता शेवटचं आणि महत्त्वाचं, येणाऱ्या 20 तारखेला येणाऱ्या 20 तारखेला फक्त आणि फक्त बाकी पटलावरती, बाकी या पूर्ण पटलावरती म्हणजे त्या निवडणुकीच्या इलेक्शनच्या त्या बोर्डावरती बाकी कुठे बटणं नाहीत, फक्त आणि फक्त बटन नंबर 2. निवडून येणार कोण? अरे कोण आला रे, कोण आला? आता गर्जना झाल्या, डरकाळी देण्याची वेळ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.